नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी आलू फ्रँकी बनवणार आहे. त्यासाठी मी बटाटे घेतले छान असे उकडवून आणि असे कट करून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि त्यामध्ये मी रवा टाकणार आहे. एक मोठा चम्मच रवा टाकते आणि मिक्स करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल घालते. मिक्स करून घ्यायचं. पीठ छान असं मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. पीठ इथे मळून घेतलेलं आहे. तर इथे झाकण लावून ठेवते थोड्या वेळासाठी. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी दोन कांदे घेतलेत, दोन टोमॅटो, इथे घेतलं आलं, लसूण आणि मिरची. आता इथे मी कांदे हे सर्व कट करून घेते. मिरच्या पण दोन होत्या, त्या कट करून घेतल्या. टोमॅटो कट करायचे आहे. टोमॅटो पण मी बारीक करून घेतलेला आहे. तर आपल्याला जर नाही असे कट करायचे आहे तर मिक्सरला पण आपण बारीक करून घेऊ शकतो. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये तेल टाकते. इथे मी एक मसाला तयार करणार आहे. त्यासाठी मी एक चमचा लाल तिखट घेतले, थोडीशी हळद, धण्याची पावडर, चाट मसाला आणि काळी मिरी पावडर घेते. थोडी सांडली आहे, मिक्स करून घेते. हा मसाला बटाट्यांमध्ये टाकायचा आहे. जेव्हा बटाटे आपण फ्राय करू तेव्हा बटाट्यामध्ये टाकायचा. छान असा मसाला तयार झाला. तेल मी कढईमध्ये टाकलेलं आहे, तर तेल पण तापलं आहे. त्यामध्ये मी घालते थोडेसे जिरे, आणि लसूण, मिरची आणि आलं घातलं. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. इथे घालते मी कांदा. दही घेतलेला आहे अर्धा वाटी, त्यामध्ये घालते मी एक चमच लाल तिखट, थोडीशी हळद, धणा पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि दही पण छान असं फेटून घ्यायचं. कांदा छान परतलेला आहे. तर आता इथे घालते मी टोमॅटो. टोमॅटो पण छान असे शिजलेले आहेत आणि इथे मी गॅस कमी केलेला आहे. तर हे दही मसाला हे आपण बनवून ठेवलेलं ते घालून घेऊया. एक साईडला मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तेल टाकले. तेल पण गरम झालेलं आहे आणि बटाटे टाकते मी आणि बटाटे तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. इथे मी मसाला बनवलेला तो घालते त्यामध्ये. बटाटे छान असे परतवून घेतलेले आहे. फ्राय केलेले बटाटे मी यामध्ये सर्व घालते आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालते आणि मिक्स करून घ्यायचं. दहा मिनटं छान असं परतवायचं. त्यामध्ये आपला आलू भुना मसाला तयार झाला. इथे मी शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे असे स्लाइस करून. तर इथे शिमला मिरची घालते मी आणि कांदा आणि परतवून घ्यायचं.
शिमला मिरची आणि कांदा छान असा क्रंची लागला पाहिजे. थोडीशी कोथिंबीर घालते वरून. आणि आता मी गॅस बंद करते. छान अशी आपली भाजी तयार झाली. चपाती लाटून घेते. घ्यायचे तर आधी पीठ बघूया. पुन्हा पीठ थोडंसं मळून घेते. इथे मी आता चपाती लाटायला घेते. तेल लावते मी चपातीला. थोडंसं वरून पीठ टाकते. असं मध्ये कट दिलं आणि रोल असा करून घेते. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तर तेल लावून घेते. आता चपाती टाकायची. तेल लावून घेते मी. अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेते. इथे मी रोल करायला घेते. चपातीला चटणी लावून घेते. इथे हिरवी चटणी बनवली मी. चटणी लावून घ्यायची. त्यावर आता भाजी ठेवते. त्यावर घालते असे कांद्यांचे स्लाइस. छान असा रोल तयार करून घेते. छान असा रोल तयार झालेला आहे.